नमस्कार मंडळींनो, SHIVGANESH FASHIONS वरून मी आपल्यासाठी घेऊन आली आहे आज अल्पाईनचे गाऊन. त्याच्यामध्ये आपण बघू शकता याला हाफ स्मोकिंगमध्ये आहे, वरती याला छान अर्धी इलास्टिक आहे, मागून प्लेन आहे, आपण बघू शकता. आणि बटन्सही आहेत त्याला, त्याच्यावरची डिझाईन कलर अजिबात जात नाहीत, वर्ष वर्ष याचे कलर्स आणि डिझाईन छान राहतात. आपण बघू शकता याच्यामध्ये कलर भरपूर आहेत, कलर्सची भरपूर व्हेरायटी आपल्याला आमच्याकडे मिळून जाईल. तर आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. आणि अजून आपण बघू शकता हे छानपैकी याला एक साईडनी पॉकेटही असतो मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी. स्लीव्ज आपण बघू शकता किती सुंदर आहेत, त्याला नेट दिलेला आहे, फ्रिलच्या स्लीव्ज आहेत, छान मेगाबाही आहे. आणि गळ्याला पण त्याच्या छान असं सुंदर असं एकदम सिंपल वर्क केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण बघू शकता अजून हे बघा, याच्या पण गळ्याला पर्पल कलर आहे आणि गळ्याला छान अशी डिझाईन केलेली आहे धागा वर्कमध्ये. स्लीव्जही छान आहेत, समोर चुन्या आहेत, इकडे बघू शकता आपण. याला साईडनी बंद पण आहेत, आपण बघू शकता एक साईडनी त्याला बंद आहेत. स्लीव्ज त्याच्या फ्रिलचे आहे, डबल फ्रिल आहे याच्यामध्ये पण बघू शकता. आणि घातल्यानंतर अगदी छान असा सुंदर असा वन पीस टाईप हा गाऊन वाटतो आणि लांब रुंद भरपूर आहे. अशा प्रकारे अजून भरपूर व्हेरायटी आपल्याला आमच्याकडे मिळून जातील. आणि अल्पाईनच्या गाऊनची एक वेगळीच बघू शकता आपण, याच्या पण स्लीव्हजला डिझाईन आहे, गळ्याला छान गळ्याला आणि बाह्यांना आहे. याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक गाऊनमध्ये आपल्याला आमच्याकडे 6-6 कलर मिळून जातील आणि डिझाईन सुद्धा प्रत्येक गाऊनमध्ये वेगवेगळी मिळेल आणि कलर्सही मिळतील. तसेच आमच्या शॉपला भेट द्या आणि खरेदी करा.